तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा या गावी आलेला आहे. या गावचा मित्रांनो आठवडी बैल बाजार आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार. मित्रांनो, हा रविवारचा शेतक शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्याचा बैल बाजार आहे. या ठिकाणी तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण खेड्यातले लोक या ठिकाणी बैल खरेदी विक्री करण्यासाठी येत असतात. तर तुम्हाला या आजचा बाजारभाव काय आहे जवळा बाजाराचा, तर मित्रांनो तालुका जवळा आहे, जिल्हा हिंगोली आहे. तर या बाजाराचा तुम्हाला संपूर्ण मी आजचा काय बाजारभाव आहे ते दाख सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचे व्यापाऱ्याचे टॉप क्वालिटीचे बैल बाजारामध्ये आलेले आहेत. तर तुम्हाला संपूर्ण बैलाची काय किंमत आहे आपले Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला गा गावरान, लाल खंदार, गो गोरे जास्त पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता खूप मित्रांनो खूप मोठा बाजार भरलेला आहे. तर काही पाऊस मित्रांनो या महिन्यामध्ये खूपच चालू असल्यामुळं संपूर्ण या मैदानामध्ये चिखल झालेला आहे. आता जवळ या खेडेगावचा बाजार मित्रांनो तालुका लेवलचा बैल बाजार असतो. तर या ठिकाणी पाहू शकता आता थोडे बैल या ठिकाणी चांगले मित्रांनो चांगला बाजार भरलेला आहे. कमी बाजार आहे मित्रांनो, तो चांगला बाजार, चांगली बैल आलेली आहे बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे टॉप क्वालिटीचे मोठ्या मापाचे मित्रांनो बैल आलेले आहेत. बैलाची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, हाईट, अंगात, खंद, शिंग मित्रांनो एकसारखा जोड आहे. एका मापाचा जो जोड आहे मित्रांनो, खंदे शिंग एकसारखा आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. मित्रांनो पलीकडे साईडला चिखल झालेला आहे, तिकडे तिकडे जाऊन तुम्हाला मागून पुढून दाखवलं असतं बैल. काका काय सांगली किंमत व्हायची? मित्रांनो पाहू शकता काका किंमत काय म्हणली व्हायची? एक लाख पन्नास हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. एक लाख पन्नास हजार रुपये किंमत ठेवलेली आहे बैलाची. काका कामाची गॅरंटी संपूर्ण. दाताला कसे आहेत?
दाताला आले दाताला.
दाताला आलेत ना? शांतात ना एकदम? गाव कोणतं तुमचं काका?
पुंगळा.
पुंगळा या गावची मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचं नाव नाव सांगा तुमचं एकदा, तर फोन नंबर सांगा.
कैलास. शहाऐंशी डबल झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो चार बेचाळीस.
सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना? एक मिनिट, कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो जोड पाहू शकता, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. बाबा दमा ना पडचा. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो जोड मित्रांनो पाहू शकता, देवणीमध्ये ते की देवणीमध्ये आहे, गावरानमध्ये आहे मित्रांनो.
हा देवणी.
दाताला कसे आहेत काका?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत मित्रांनो. आपले भोगाचेच काका आहेत मित्रांनो. याच्या यांच्यापाशी मित्रांनो गॅरंटीचे बैल असतात, गोरे असतात. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. काका कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण फुल गॅरंटी आहे मित्रांनो. एकदम शांत आहात ना?
हो सांग.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच झिरो तीन चौऱ्याऐंशी पासष्ट.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होती होती.
तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. आपल्या चॅनलचं नाव सांगा, सौद्यामध्ये किंमत थोडी कमी होईल. तर मित्रांनो पाहू शकता गावरानमध्ये येते नाही, लाल खंदारमध्ये गोरे मित्रांनो पाहू शकता, एकच नंबर आहे.
लाल कंदा.
अवदातामध्ये आहे ना?
दाताला दोन आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर आपल्या चॅनल मित्रांनो गोऱ्याची खूप मागणी असते. तर कोणाला पाहिजे असेल तर काका काय म्हणली किंमत त्याची?
चाळीस.
कमी जास्त होईल ना? गाडीला फक्त लावलेली आहे का?
हो, गाडीला अवतार लावलेले आहे.
गाडी अवतार लावलेली आहे मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा पुन्हा.
शहाऐंशी
हां
डबल झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो चार बेचाळीस.
हां हां तर किंमत कमी होईल ना? तर मित्रांनो शेतकऱ्याचा गोरा आहे, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. काय सांगली दादा याची किंमत?
बत्तीस.
का तुमचं आहे? काय सांगली काका किंमत? बत्तीस हजार का? बत्तीस हजार किंमत सांगा. दाताला कसं आहे?
अवतार
अवदातामध्ये का? कामाला पेटीला का?
नाही.
नाही का? कशात नाही? किंमत कमी होईल ना मग?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न सव्वीस त्रेचाळीस.
हां, गाव कोणतं आहे?
पिंपरी संतू पिंपरी.
तर सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी नाही. अवदातामध्ये गोरा आहे मित्रांनो, लहान गोरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता दादा मित्रांनो टॉप क्वालिटीचे मोठ्या मोठे बैल आणलेले आहेत. दादा दाताला कसे आहेत होय?
आले दात.
समोर एक आले आले का? दाताला आलेत का? हा, काय म्हणली किंमत त्याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर कामाची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण
शांतच ना, डिवत नाहीत ना? एकदम शांत आहेत. दादा तुझं नाव सांग.
मारुती तुळशीराम हागे रिधोरा.
गाव कोणतं आहे? रुदुरू या गावची मित्रांनो दादाची जोड आहे. हाईटला पण अंगात पण खांद्याला एकसारखा जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. दादा तुझा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात चौवेचाळीस सत्याऐंशी सतरा.
सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. दाते आलेत ना? दाते आले मित्रांनो, मोठ्या मापात जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आमच्या जवळ बाजारामध्ये लहान गोरे पण खूप पाहायला भेटणार तुम्हाला. कोणाला ही जोडी पाहिजे असेल तर दादा काय किंमत सांगली याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? दाताला अवधात आहेत ना?
हो.
कामाला भेटीला कशा कशा लावले?
हा, गाडी लावली.
गाडी लावली आहेत का फक्त? मित्रांनो फक्त गाडी लावलेली आहेत. शांत आहेत ना एकदम? मित्रांनो जोड पाहू शकता, एक सारखा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण खांद्याला एक सारखा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणता दादा तू? वडद या गावची मित्रांनो जोड आहे, पाहू शकता. टॉप क्वालिटीमध्ये वस्त्र आले आहेत. दादा किती महिन्याचे आहेत हे? किती वर्षाचे आहेत? एक वर्षाचे आहेत का? मित्रांनो एका वर्षाचे आहेत मित्रांनो वस्त्र. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं गाव वडद का? हो. तुमचा फोन नंबर सांगा. शहात्तर सहा. कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो फक्त गाडी लावलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले एकतीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. तुम्हाला रोज डेली आपल्या जवळपासचे संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवर, आकाश सूर्यवंशी या फे फेसबुक पेजवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोऱ्याची एकच नंबर क्वालिटी आहे. तर मित्रांनो आपल्या जवळ बाजारामध्ये लहान गोरे अवदातामध्ये खूपच चांगल्या क्वालिटीचे गोरे जास्त आलेले आहेत मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता. दादा काका काय सांगली किंमत त्याची?
बावीस हजार.
बावीस हजार. कामाला पिटीला काय?
नाही.
कशात लावलं नाही का?
एक लावले जांभळं.
एक हे लावलं का पलीकडचं चांगलं?
जांभळं हां.
तर मित्रांनो एक गाडी लावली का फक्त?
हो.
गाडी लावलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
कोडत कोडत.
हां, वडद या गावचे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी चोपन्न डबल झिरो एकतीस अठ्ठ्याऐंशी.
हां हां किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तर मित्रांनो पलीकडचं फक्त गाडी लावलेली आहे. अवदातामध्ये वस्त्र आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाला कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं आकाश सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी मित्रांनो चॅनलचं नाव सांगून तुम्ही किंमत थोडी कमी जास्त होईल तुमची.
पलीकडे दिलेला आहे पंचवीसला.
तर मित्रांनो पाहू शकता हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दादा दाता दाताला कसं आहे?
अवधात आहे.
अवदातामध्ये कामाला लावलं का याला?
नाही.
कशाला लावलं नाही मित्रांनो?
नाही.
कशात लावले नाही? किती किती वर्षाचे असताना?
दोन वर्ष जास्त.
दोन वर्षाचे असताना मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे गावरान वासर आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं?
वडद.
वडदचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ सदुसष्ट तेवीस.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
शांतात मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल.
शांत.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये खूप म्हणत होते क- बारकी लहान वासरा गोरी दाखवा, तर तुम्हाला आज आमच्या जवळ बाजारचे मी तुम्हाला गोरी दाखव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं गोर आलेलं आहे एकटंच. का काय सांगली किंमत व्हायची?
याची सांगितली पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार का? पंचेचाळीस चाळीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. गोरं पाहू शकता, एक नंबर आहे. कामाला का संपूर्ण कामाची गॅरंटी.
लावलेलं आहे. हो हो.
गाव कोणतं आहे तुमचं काका?
वडद.
वडद. दाताला कसं आहे?
दाताला सहा दात.
दाताला सहा आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. हा, तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकोणतीस चौतीस एकोणचाळीस.
हां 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 किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
शांत आहे एकदम मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल.
नंबर एक.
कोणाला पाहिजे असेल तर काकाचं नाव तुम्ही सांगू शकता, आपल्या चॅनलचं नाव सांगा. किंमत थोडी हजार एक रुपये कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता काकाचं दावणी आलेलं आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अंगात पण हाईटला पण एकसारखा आहे. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर काका काय सांगली हो किंमत याची? एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कशी आहे? दाताला चार चार आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी. तर तुमचं एकदा नाव सांगा.
मुंजाप्पा विठ्ठलराव वीर सेलू.
हां मित्रांनो, हे काकाच दावणी आलेलं आहे. यांच्या दावणीची मित्रांनो टॉप क्वालिटीची फक्त बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. का हे तुमचंच आहे का? हे हे याची काय म्हणली किंमत? हे तुमचं आहे का? तर काय सांगितलं किंमत याची? एक लाख वीस हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, हा शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. अंगात पण हाईटला पण खांद्याला एकसारखा आहे. दाताला कसं आहे? दाताला कसं आहे, कामाची गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. हां हां किंमत थोडी कमी जास्त होईल ना? शांतात नाही एकदम? एकदम शांत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं? जवळ बाजारचे आहेत मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. समोर मित्रांनो पाहू शकता मित्रांनो, हे लहान गोऱ्यासाठी बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे. मित्रांनो जवळ बाजार हे लहान गोऱ्यासाठी, अवधाच्या वासरासाठी मित्रांनो खूप बाजार प- प्रसिद्ध बाजार आहे. तर तुम्हाला या क्वालिटीमध्ये गोरे खरेदी करायला यायचं असेल तर तुम्ही शनिवारचा रविवारचा बाजार असतो मित्रांनो, तालुका औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. जवळ बाजाराचा बाजार आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे वासरं आलेले आहेत. दादा किंमत काय सांगली याची?
किंमत याची बासष्ट हजार.
बासष्ट हजार किंमत आहे. कामाला पेटेल
छकड्या लावून देऊ.
छकड्या लावून देऊ फक्त मित्रांनो, गॅरंटी फक्त छकड्या लावायची. तर कोणाला एकदम शांत मित्रांनो, संपूर्ण काय याची गॅरंटी आहे.
बसले वापस देऊ काय
तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
किंमत थोडी कमी जास्त होईल
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
मित्रांनो. व्यवहारामध्ये बसल्या कमी जास्त होईल. फोन येईल ना मित्रांनो?
कोण यायले तर
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता इकडे या
वासर वासरात मागून
वासरा मित्रांनो पाहू शकता तुम्ही. गावरान आहात ना?
एका तोंडाचे.
का रंगाची
तर मित्रांनो पाहू शकता एकसारखा जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे.
आदत पुन्हा.
आदत वासर आहेत मित्रांनो, चकड्या लावण्याची फक्त गॅरंटी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अवदातामध्ये खूपच चांगले वस्त्र बाजारामध्ये आलेले आहेत. काय सांगले दादा किंमत याची? दाताला कसं आहे मित्रांनो? दाताला अवदात आहे, पन्नास हजार रुपये किंमत ठेवलेली आहे याची. कामाला दादा लावला का? गाडीला फक्त लावलेला आहे, गाडीची फक्त गॅरंटी आहे. तर एकदम शांत आहे ना? तर तुमचं गाव कोण? तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी टॉप क्वालिटीचा जोड आलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये आपल्या जवळ. तर काय सांगली दादा किंमत याची?
त्याची सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
दाताला सहा सहा जात आहे.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दाताला सहा सहा आहे, गावरान जोड आहे मित्रांनो. गाव कोणतं दादा तू?
वरतळा वरतळा.
कमी जास्त किंमत होईल ना?
हो हो.
हा, तुझा फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणचाळीस ब्याऐंशी त्रेसष्ट.
कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे, तुम्हाला तर माहिती आहे संपूर्ण कामाची गॅरंटी असते. शांतात ना एकदम?
हो शांत.
एकदम एकदम शांत.
लेकरांना जाऊ द्या, बायांना जाऊ द्या.
तर नंबर सांगा तुम्ही पुन्हा एकदा.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणचाळीस ब्याऐंशी त्रेसष्ट.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप मित्रांनो लहान मापाचे गोरे अवदातामध्ये गोरे आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. काका दाताला कसा आहे?
आवाजात
अवदातामध्ये आहे मित्रांनो. अवदात आज मित्रांनो आपल्या जवळ बाजारामध्ये अवदाताचे वस्त्र खूपच आलेले आहेत. तर तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता.
आपला
किंमत काय?
किंमत साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. किंमत
कमी जास्त होईल.
पंचावन्नला द्यायचे, कोणी घेत असाल तर कमी जास्त.
पंचावन्न हजारला कमी जास्त मित्रांनो, पाच हजार रुपये कमी करणार आपलं चॅनलचं कोण नाव सांगल्यावर. तर कामाची गॅरंटी कशात लावलं नाही?
काय म्हण लावली नाही.
छकड्याला लावले फक्त खासराला.
लावली सगळं लावली पण
चकड्याला कसऱ्या लावले आहेत मित्रांनो, फक्त कसऱ्या लावलेले आहेत, फक्त कसऱ्याची गॅरंटी आहे. थोडं लावले, जास्त का लावले नाहीत, पक्के नाहीत. तर तुमचं गाव कोणतं आहे?
धारधावंडा.
धारदावडा.
फोन फोन नंबर सांगा.
नऊ सहा झिरो डबल चार वीस सहा तीन चार.
नऊ सहा झिरो डबल चार हां शांतात ना एकदम
शांत लेकरांना धरू द्या, बाईने धरू द्या, कोणी धरू द्या.
मित्रांनो, एकदम शांत जोड आहे. तर जोड पाहू शकता.
हे एक आहे आपलं
त्याचं मी हेच मुलाखत घेतली मित्रांनो, हेच घेतली मुलाखत.
पंचेचाळीस हजार.
तर काकापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे गोरे असतात. काका तुमचं नाव काय म्हणले? नाव काय? नाव काय तुमचं?
रामचंद्र देवराव कोळेकर, व्यापारी नाही शेतकरी.
व्यापारी हा शेतकरी आहेत मित्रांनो.
आता सोन्याचे डवरे पाहुणे आहेत की हो.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे, तर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या जवळ बाजारामध्ये एकटे पण मोठ्या मोठ्याचे बैल भेट भेटतील तुम्हाला. दादा काय किंमत सांगली व्हायची?
ती सांगितली किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार किंमत सांगा. दाताला दाताला
हा, दाताला पूर्ण सुटलेलं आहे.
जुटले का? कामाची गॅरंटी?
हा, शंभर पूर्ण.
कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल आहे, दाताला जुटलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
थोरावा.
कमी जास्त किंमत होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा चाळीस अठ्ठ्याण्णव.
शांत आहे ना एकदम?
हो.
शांत आहे मित्रांनो. थोडं या गाव आहे मित्रांनो, त्या गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो समोर पाहू शकता एक नंबर जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कंदी शेंग अंगात पण एकसारखा आहे. तर पाहू शकता तुम्ही. कोणा जोड आहे दादा? किंमत काय चांगली याची?
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
दाते आले दोन्ही.
दाती दोन्ही पण आलेत का? कामाची संपूर्ण गॅरंटी. गाव कोण? गाव गुंड्याचे आहे का मित्रांनो? गुंड्याचे जोड आहे आपल्या इथंच गुंडा आहे, गाव आहे मित्रांनो खेडेगाव, त्या गावचा शेतकऱ्याचा जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर एकोणसाठ चौतीस चौदा चौतीस.
किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत किंमत कमी जास्त शांतात ना एकदम? सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, एकदम शांत जोड आहे. तर जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण खांद्याला एकसारखा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये दोन दाताचं गोरं मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दाताला दोन आहे मित्रांनो. तर मागं पुढून पाहू शकता तुम्ही. काका किंमत काय चांगली व्हायची?
किंमत ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगा. कामाची गॅरंटी?
कामाला लावून देऊ,
कामाची संपूर्ण गॅरंटी.
वखराला, गाडीला.
गाडी वखराला या मित्रांनो लावलेली आहे. ऐंशी हजार रुपये किंमत सांगायचं, कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
कमी जास्त होईल ना मित्रांनो? किंमत कमी जास्त होईल. गाव कोणतं आहे तुमचं?
येळेगाव.
विळेगाव या गावचे आहेत मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकसष्ट अठरा तेहतीस.
नव्याण्णव बावीस एकसष्ट अठरा तेहतीस. मित्रांनो तर पाहू शकता गोरे एकच नंबर आहे, दोन दातामध्ये आहे. का कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता दादाने एक लहान मापाचा मित्रांनो खूप चांगला क्वालिटीचा जोड आणलेला आहे. जोड पाहू शकता, अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. दादा दाताला कसं आहे? दाताला मित्रांनो सहा सहा आहे. कामाची गॅरंटी दादा?
फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. शांत आहे ना एकदम?
कशाला लावा तुम्ही?
एकदम शांत आहे ना? एकदम शांत आहे जोड मित्रांनो. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
ब्याऐंशी बासष्ट एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
हां, किंमत कमी जास्त आहे मित्रांनो सौद्यामध्ये. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा काय सांगली किंमत याची?
साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. एकटं बैल आहे, तर कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर दादाचा नंबर सांग दादा तू.
शहात्तर वीस ब्याण्णव चौऱ्याहत्तर सहासष्ट.
हां, दाताला कसं आहे?
जुटले.
दुटलं का? एकदम शांत आहे ना?
हो.
कामाची गॅरंटी?
हो, सगळ्या कामाला.
कामाची मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे. तर एकटं कोणाला गोरा पाहिजे असेल, बैल पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा गाव कोणतं म्हणला तू?
वडद.
वडद या गावचं मित्रांनो एक एकटं बैल आहे. तर शेत शेतकऱ्याचं बैल आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे संपूर्ण कामाची गॅरंटी असते. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आपले वसमत तालुक्याचे शिंग करणारे दादा आहेत, तर यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला बैल शिंग पायाचे खुरं योग्य कमी दरामध्ये तुम्हाला काढून देतील. को कोणत्या मी जवळपासच्या वसमत तालुक्याच्या खेडेगावामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट सोळा झिरो एकवीस.
हां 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 म्हणजे एका एका जोडीला शिंगाला किती घेता पैसे?
सहाशे रुपये जोडी माल.
कमी जास्त करताना मग आपलं नाव सांगल्यावर मित्रांनो सहाशे रुपये जोडीला घेतात.
करतो.
कमी जास्त आपलं नाव सांगा, कमी जास्त होईल.
तर मित्रांनो पाहू शकता समोर शेतकऱ्याचा टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. जोड एकच नंबर आहे. काय सांगली किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसं आहे काका?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी?
संपूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो जोड पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर तुमचा गाव कोणता आहे?
रांजाळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस सदुसष्ट पन्नास चौपन्न.
हां, तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना? तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो काकाचा नंबर दिलेला आहे. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर काका याची काय सांगली हो किंमत?
पंच्याऐंशी पंच्याण्णव.
एक लाख पंच्याण्णव का?
नाही, खाली पंच्याण्णव.
मित्रांनो खाली पंच्याण्णव, एक लाख आहे का दोन्ही मित्रांनो? खाली पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला. तर का दाताला कसं आहे भैया?
लता आली.
दाताला मित्रांनो दात आलेली आहे, तुटलेली आहे मित्रांनो. क्वालिटी तुम पाहू शकता एकच नंबर आहे. अंगात पण हाईटला पण एकसारखा आहे. तर काका तुमचं नाव सांगा, गाव कोणतं आहे, तुमचा फोन नंबर सांगा.
गणेश मारुतराव पवार, जवळा बाजार. सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस एकावन्न सोळा.
हां, तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो समोर पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कलर पण सारखा आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. लहान मापाचा जोड आहे मित्रांनो. लहान शेतकऱ्यासाठी कोणाला हे बैल पाहिजे असेल तर काका काय सांगली हो किंमत याची?
पंच्याऐंशी हजार.
कामाला भेटेल सगळं, कम संपूर्ण कामाची गॅरंटी.
हो. हो हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा या गावचे मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. तर दाताला कसे आहेत?
चार चार.
दाताला चार चार आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न बावीस शहात्तर एकाहत्तर.
हां, तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या मित्रांनो गोरे एकच नंबरचा आलेला आहे बाजारामध्ये, आपल्या जवळ जवळ बाजारामध्ये आलेला आहे. दादा दाताला कसं आहे?
दुसरा आहे, दोन दात.
दाताला दोन आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी.
तर किंमत काय ठेवली याची?
याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार का? तर तुझा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ शेहेचाळीस झिरो तीन झिरो नऊ.
हां हां, गाव कोणतं आहे?
अंजनवाडी.
अंजनवाडी या शेतकऱ्याचा मित्रांनो गोरा आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. दाताला दोन आहे मित्रांनो. शांत आहे ना एकदम?
हो.
एकदम शांत आहे. पाहू शकता तुम्ही समोर तुमच्या आहे. गावरान आहे ना?
हो, लाल कोंदार.
लाल कंधारमध्ये गोरे येते मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचं मित्रांनो जोड आलेला आपल्या जवळ बाजारामध्ये. हाईटला पण खांद्याला पण कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो बाजारामध्ये आलेली आहे. तर दादा किंमत काय सांगली हो?
त्याची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगाल, कामाची गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी, संपूर्ण कामाची.
सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
दाताला कसं आहे?
दाताला नेमकेच कडदात आहेत.
नमकेला कडदात आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो.
तुमचं गाव कोणतं आहे?
कुर्जळ.
तुमचं नाव सांगा,
बालाजी उत्तमराव राऊत.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ चोवीस तीस झिरो पाच.
हां, तर मित्रांनो कामाची गॅरंटी आहे संपूर्ण. तर कोणाला जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, किंमत विचारलेली आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. तर मित्रांनो आज पाहू शकता तुम्ही आपल्या जवळ बाजारामध्ये शेतकऱ्याचे टॉप क्वालिटीचे बैल बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दादा किंमत काय सांगली याची? एक लाख दहा हजार किंमत आहे मित्रांनो. दा दाताला कसं आहे? कामाची गॅरंटी? गाव कोणतं आहे? तुझा फोन नंबर सांग. हां, पुन्हा सांगितलं
पंच्याण्णव एकोणतीस सत्तावीस चौपन्न चौदा.
किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर जोड कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याजवळ मित्रांनो कामाला संपूर्ण गॅरंटी आहे. तर मित्रांनो मागाच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती फेसबुकवर, लहान वासरं अवजातामध्ये दाखवा. तर आज आपल्या जवळ बाजारामध्ये आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. काही सांगली किंमत याची? पंचवीस हजार ना? पंचवीस हजार रुपये किंमत सांगाल. गाव कोणतं आहे? किंमत कमी जास्त होईल ना? कामाला पिटीला नाही ना? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस सत्त्याण्णव पंचेचाळीस एकसष्ट.
हां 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 किंमत कमी जास्त होईल ना? मित्रांनो आपल्या चॅनलवर या अशा गोऱ्याची खूप मागणी आहे, अवदातामध्ये दोन दातामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर आज खूप बाजारामध्ये आलेले आहेत. खूप चांगल्या क्वालिटीचे बैल मित्रांनो आलेले आहेत. आपण व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनल येईल मित्रांनो. आपल्या चॅनलवर मित्रांनो एकतीस हजार सदस्य झालेले आहेत. आणि फेसबुक फेसबुकवर नवीन असेल तर तुम्ही फेसबुक पेजला जाऊन फॉलो करा. एकच नाव आहे मित्रांनो, आकाश सूर्यवंशी ब्लॉग. यूट्यूबचं पण तेच नाव आहे आणि फेसबुक फेसबुक पेजचं पण तेच नाव आहे मित्रांनो. तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्ही रोज तुम्हाला डेली जवळ जवळपास संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत. समोर पाहू शकता मित्रांनो, अवदाताचे एक एक नंबर जोड आलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली हो किंमत याची?
पन्नास.
पन्नास हजार. दाताला अवदातात ना? लाल खंदार गावरान, लाल खंदार मित्रांनो अवदातामध्ये वासरे आपल्या बाजारामध्ये खूप आलेले आहेत. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर पाहू शकता तुम्ही. किंमत थोडी कमी जास्त आहे ना? कामाला पेटीला दादा नाही का?
हा नाही नाही का
कामाला कशाच नाही. गाव कोणतं आहे तुमचं?
अनकळी बोटा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस पंधरा त्र्याहत्तर पंचेचाळीस.
तर मित्रांनो जोड पाहू शकता, कलर पण एकसारखा, अंगात पण हाईटला पण एकसारखा जो गोरी आहे. किती वर्षाचा असताना हे?
ते एक एक वरीस.
एक एक वर्षात गोरी आहे मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अनकळी कोटा ना, त्या गावची शेतकरी जोड आहे मित्रांनो. हो काका, काय सांगली हो किंमत याची?
त्याचे एक लाख पाच.
हा, दादाला कसं आहे?
सहा सहा.
कामाची गॅरंटी मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
त्यामध्ये लावून देऊ.
गाव कोणतं आहे तुमचं काका?
टाकळगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर तेवीस एकोणनव्वद.
दाताला कसं म्हणजे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. किंमत विचारलेली आहे, कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी पेज फेसबुक पेजवर आणि आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज मी जवळ बाजारामध्ये आलेला आहे. या ठिकाणी गावरान गाय खूप चांगली क्वालिटीची गाय आलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, समोर आहे. काय सांगली किंमत याची?
चाळीस हजार रुपये.
आधीची विचार, दूध काय चालू होतं? दूध काय चालू होतं? दूध तीन तीन लिटर दिलेले आहे मित्रांनो.
दूध तीन तीन लिटर.
सहा लिटर प्लस प्लस गाय आहे मित्रांनो. समोर पाहू शकता तुम्ही. किती वितान आहे का काही?
तिसऱ्या इथं नाही.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
माथा.
हा, दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी तीन तीन लिटरची.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर नव्वद.
हा, जनाला किती दिवस घेईन आता? विलायला किती दिवस घेईन? विलायला दिवस किती घेईन?
पंधरा दिवस लागतो, पंधरा.
पंधरा दिवस घेईन मित्रांनो. गावरान काय आहे. तर काकाचा पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
नव्वद पंच्याहत्तर नव्वद चोवीस अठ्याहत्तर.
हां, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. तर किंमत कमी जास्त होणार सध्यामध्ये, तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. तर मित्रांनो पाहू शकता जवळ बाजारामध्ये काकाने खूपच चांगल्या क्वालिटीचं गोरा आणलेलं आहे. गावरान एक लाल खंदर आहे. गावर तर मित्रांनो लोड पाहू शक गोर पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर क्वालिटी पाहू शकता. दाताला कसं आहे? हा आदत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा, कामाला लावलं गेले आहे गाडी कामाला मित्रांनो, गाडी वगैरे लावलेला आहे.
आम्हाला गाडीला वकराला
किंमत काय म्हणली याची?
याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस चाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अवधात वासरू आहे. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण मी आपल्या जवळ बाजाराचा संपूर्ण बैलाची मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो. संपूर्ण बैलाची माहिती विचारलेली आहे, शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्याच्या पण बैलाची माहिती विचारलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा आणि फेसबुक पेजवर कोणी मित्रांनो नवीन असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. तुम्हाला आठ दिवस मित्रांनो तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ आपला चॅनल पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. फेसबुकला फेसबुकला पण सबस्क्राईब करा आणि आणि दोन्ही पण याला मित्रांनो सपोर्ट करा मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण जवळपासची बाजार आपले रोज पाहायला भेटणार आहे आपल्या चॅनलवर.